श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 21 जुलै 2024, वार रविवार आणि उद्या आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा म्हणजे गुरु आणि शिष्याचा दिवस. तसं बघायला गेलं तर रोजचा दिवस हा आपल्या गुरूंचा असतो, गुरूंमुळेच असतो. परंतु गुरुविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस. प्रत्येकाच्या आयुष्यात सर्वात प्रथम कोण गुरु असतील तर ते म्हणजे आपले आई वडील. तसेच आपण ज्ञानाची प्राप्ती केलेली आहे ते गुरु असतात. आपण सर्व खूप भाग्यवान आहोत, कारण ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज हे आपले गुरु आहेत. गुरुपौर्णिमेच्या दिवशी सर्वात पहिल्यांदा आपल्या आईवडिलांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. या दिवशीच काय, अगदी रोज तुम्ही सकाळी आपल्या आईवडिलांचा आशीर्वाद घ्या. त्यांच्या इतके निस्वार्थ प्रेम कोणीच करत नाही. गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही ज्या कोणाला गुरु मानत असाल ना, बघा दत्त महाराज असो, शिर्डीचे साईबाबा असोत, अगदी शेगावचे गजानन महाराज असो, त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ महाराज असो, अगदी कोणीही तुम्ही ज्यांना कोणाला गुरु मानताना त्यांची तुमच्याकडे मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर बघा, मूर्ती असेल तर सकाळी सर्वात आधी तुम्हाला लवकर उठून बघा सुचिरभूत व्हायचं आहे. त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करून त्या शक्य झाल्यास पिवळे वस्त्र परिधान करा. त्याचबरोबर तुमच्याकडे तुमची जी कुठे गुरूंची मूर्ती असेल तर तिच्यावर सकाळी अभिषेक करायचा आहे, त्यांच्या आवडीच्या वस्तू अर्पण करायच्या आहे. त्याचबरोबर पिवळ्या रंगाची त्यातल्या त्यात जर मिठाई अर्पण करता आली तर अतिशय उत्तम. त्याचबरोबर फुलं अर्पण करा आणि नंतर तुमच्या घरामध्ये तुम्ही या दिवशी श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची सेवा करा, कारण ही पौर्णिमा ही तिथी त्यांना समर्पित आहे. या दिवशी दिवसभरात तुम्ही बघा खूप सेवा उपासना करू शकता. त्यामध्ये बघा विष्णू सहस्रनाम असेल, व्यंकटेश स्तोत्र असेल, त्याचबरोबर विष्णू सहस्रनामावली तुम्ही पठण करू शकता, श्री सुक्तमचं पठण करू शकता, श्री महालक्ष्मी अष्टकमचं पठण करू शकता. जेवढं जमेल, जे सेवा करायला जमेल ना तेवढं करा, तेवढा तुमचा फायदा होणार आहे. कारण या दिवशी श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा आणि सेवा केली तर त्या घरात पैशाच्या संबंधित कुठलीच अडचणी राहत नाही, कधीच त्या समस्या राहत नाही. त्याचबरोबर तुमच्या देवघरात जर तुमच्या घरात श्रीयंत्र असेल तर आवर्जून श्रीयंत्रावर कुंकुमार्चन सेवा करा. आता बघा, जर तुमच्याकडं श्रीयंत्र नसेल तर अगदी तुमच्या कुलदेवतेचा टाक असेल तर त्यावर देखील तुम्ही कुंकुमार्चन सेवा करू शकता. कुंकुमार्चन सेवा कशी करावी, त्यानंतर त्या कुंकवाचं काय करावं याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आधीच टाकलेला आहे, तुम्ही तो पाहू शकता आणि त्याप्रमाणे सेवा करू शकता. त्याचबरोबर आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करा. त्याचबरोबर या दिवशी असा एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, तो या पौर्णिमेला तुम्हाला करायचा आहे. तर कुठल्या सेवा, कुठला उपाय करायचा आहे तो जाणून घेऊया. तो जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, उद्या आहे गुरुपौर्णिमा आणि उद्या सायंकाळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. ज्या बघा, तुम्ही कितीही सेवा, या सेवा तर करायच्याच आहेत. मग श्रीसुक्तमचं पठण असेल, त्याचबरोबर सत्यनारायणाची पूजा असेल, श्रीयंत्रावर कुंकुमार्चन सेवा असेल, श्री लक्ष्मी अष्टकम, श्री सुक्तम पठण करायचं आहे, विष्णू सहस्रनामावलीची पठण करायचं आहे. जेवढी सेवा जमेल ना तेवढ्या करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. त्याचबरोबर हा उपाय देखील तितकाच प्रभावी आहे. ज्या घरात आर्थिक अडचणी आहेत, पैशाच्या समस्या असतील, पैसा घरात येतोय पण तो टिकत नसेल, काही ना काही कारणाने तो टिकत नसेल, नेहमी आजारपण येत असेल, कुटुंबाची प्रगती होत नाही, मुलांची प्रगती होत नाही, पती जॉब करत आहे पण म्हणावा तितका पैसा घरात येत नाही, अशा ज्या काही पैशाच्या संबंधित ज्या काही समस्या आहेत त्या याने दूर होणार आहे. ह्या उपायानं चारी बाजूंनी पैशाचा ओघ येऊ लागेल, तुमची आर्थिक स्थिती सुधारेल, माता लक्ष्मी स्थिर राहील, असा हा उपाय आहे. तर त्याबरोबर तुमच्या कुटुंबाची प्रगती होणार आहे. पौर्णिमेच्या दिवशी बघा, सकाळी लवकर तुम्हाला उठून तर सर्वात आधी तुमच्या उंबरठ्याला हळदी, उंबरठा स्वच्छ करून उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. त्यानंतर छोटीशी का होईना, अगदीच छोटं स्वस्तिक का होईना, पण बाहेर एक रांगोळी काढायची आहे, तिला हळद कुंकू व्हायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही लादी फरशी पुसता त्यावेळेस त्या पाण्यात थोडंसं गोमूत्र, हळद, मीठ, लिंबू टाकून त्या पाण्याने लादी स्वच्छ करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला तुळशीजवळ तुळशीला पाणी, कच्चं दूध आणि हळद अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर एक तुपाचा दिवा देखील लावायचा आहे. त्यानंतर संध्याकाळी तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे. आता बघा, तुम्हाला सायंकाळी तुम्हाला खीर करायची आहे. आता तुम्ही खीर का तुम्ही तांदळाची देखील करू शकता, शेवयांची करू शकता, अगदी रव्याची केली तरी जी तुम्हाला शक्य होईल ना ती खीर तयार करायची आहे. आणि त्यातली थोडी खीर ही माता लक्ष्मीला नैवेद्य म्हणून तुम्ही सायंकाळी दाखवायची आहे, कारण माता लक्ष्मीला खीर ही अतिशय प्रिय आहे. तुम्ही आवर्जून पौर्णिमेच्या दिवशी खिरीचा नैवेद्य माता लक्ष्मीला अर्पण करा. त्याचबरोबर त्यातली थोडीशी खीर तुम्ही चंद्राला अर्पण करायची, नैवेद्य म्हणून अर्पण करायचे आहे. तर काय करायचं आहे बघा, चंद्राला अर्घ्य द्यायचा आहे आणि खिरीचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. यामुळं तुमच्या ज्या काही समस्या आहेत त्या याने दूर होणार आहे. पैशासंबंधित तुमचं भाग्य चमकणार आहे. पैशासंबंधित ज्या काही समस्या असतील ना त्या याने दूर होणार आहे. त्याचबरोबर पौर्णिमा म्हटलं तर त्या दिवशी दानाला देखील अतिशय महत्त्व आहे. जे जमेल, जितकं जमेल तितकं या दिवशी दान करण्याचा नक्कीच प्रयत्न करा. यथाशक्ती जे शक्य होईल ही गोष्ट तुम्ही दान करायची आहे. गुरुपौर्णिमा हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. मग तुम्ही फळे अर्पण करू तुम्ही फळे दान करू शकता, फुले, वस्त्र. अगदीच बघा आता पावसाळ्याचे दिवस आहेत तर तुम्ही अगदी छत्री, रेनकोट्स देखील कोणालाही तुम्ही दान करू शकता. यथाशक्ती जितकं जसं जमेल, अगदी पैशाचं जरी तुम्हाला दान करता आलं तरी देखील चालणार आहे. त्याचबरोबर गुरुपौर्णिमा म्हटलं तर तुम्ही केंद्रात, मठात किंवा मंदिरात जाणार असाल तर अगदी तेथे तुम्ही जाताना केळी जरी दान केली ना तरी देखील चालणार आहे. दान करताना मात्र एक लक्षात घ्या की त्या वस्तूची त्या समोरच्याला खरंच गरज आहे का, अशाच गरजूला दान करायचं आहे. हे देखील अत्यंत पुण्य प्राप्त होत असतं, फलदायी ठरत असतं. त्याचबरोबर गुरुपौर्णिमेच्या दिवशी बघा असे काही उपाय केले तर याने तुमच्यावरील जे काही आर्थिक समस्या आहे त्या दूर होणार आहे, तुमच्या कुटुंबाची प्रगती होणार आहे. जिथे कुठे बघा तुमचं मुलं जर जॉब करत असतील, पती जॉब करत असेल तर म्हणावं इतका पैसा टिकत नसेल, येत नसेल घरात, तर त्याचे देखील मार्ग हे मोकळे होणार आहे. तुमच्या कुटुंबाची आर्थिक स्थिती या उपायानं सुधारणार आहे.
अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. अगदी श्रद्धेने आणि विश्वासाने करा. त्याचबरोबर माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंची पूजा करायला, सेवा करायला अजिबात विसरू नका. दिवसभरात काही नाही बघा, तुम्हाला विष्णू सहस्रनाम, श्री सुक्तम, श्री महालक्ष्मी अष्टकम जेवढं तुम्हाला पठण करायला जमेल ना तितकी सेवा करा. माता लक्ष्मीचा त्याचबरोबर श्रीहरी विष्णूंचा तुमच्यावर आशीर्वाद राहणार आहे, त्यांची कृपा होणार आहे आणि तुमच्या ज्या काही समस्या, आर्थिक समस्या आहेत त्या नक्कीच या उपायानं दूर होणार आहेत. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.